Hindustan24 Taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणार - आमदार जयंतभाई पाटील. प्रभुदास भोईर यांनी संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे केले होते आयोजन. मावळ लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे. खिडूकपाडा येथे शेका पक्षाचे वाहतूक विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रभुदास भोईर यांनी कॉर्नर सभेचे आयोजन केले होते. स्टील मार्केटमधील व्यापारी, कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या सभेला शिवव्याख्याते सुभान अली यांनी आपल्या भाषणाने मशाल पेटवली. तर आमदार जयंत पाटील यांनी बोलताना बारणे हे गद्दार असून मुस्लिम समाज गद्दारांना कधीच सपोर्ट करणार नाही. शेका पक्षाची 2.5 लाख मते वाघेऱ्यांच्या विजयात निर्णायक ठरतील असा विश्वास व्यक्त केला. 13 मे रोजी मशाल चिन्हासमोरील बटन दाबून संजोग वाघेरे पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. या कॉर्नर सभेला शेका पक्षाचे आमदार जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, शिवव्याख्याते सुभान अली, माजी नगरसेवक रवी भगत, गोपाळ भगत, सुरेश भोईर, सलीम सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट पनवेल विधानसभा अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी, डॉक्टर श्रेयस ठाकूर, साहबुद्दीन खान, जकी खान, फिरोज खान, सिराज खान, वकील शाह, इरफान खान, फैयाज सय्यद, आनंद गुप्ता आदी उपस्थित होते.
खुद के खिलाफ जाती है तब भी, अपने वालिदैन के खिलाफ जाती है तब भी, अपने रिश्तेदार के खिलाफ जाती है तब भी, हम फायदा नुकसान देख के खोके वाला देखते हैं, हम ईमानदार देखते हैं और वोट डालते हैं. इंडिया आघाड़ी को हम वोट इसलिए डाल रहे हैं क्योंकि सभी वो कह रहे हैं कि हमें 400 से ज्यादा सीट चाहिए. तो हम पूछ रहे क्यों चाहिए, तो उनके नेता कहते हैं कि हमें संविधान बदलना है. अनंत हेगड़े साहब ने बोले कि 400 से ज्यादा सीट हमें दो, हमें संविधान बदलना है.
इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे, त्याच्यामुळे चित्र सगळं बदललेलं आहे. या मतदारसंघामध्ये शेका पक्षाची 2.5 लाख मतं आहेत आणि त्याच्यामुळे एक भक्कम साथ इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मिळालेली आहे. या इंडिया आघाडीचे उमेदवार हे जे आहेत ते स्वतः महापौर राहिलेले आहेत, प्रशासनाची ज्ञान आहे आणि गरिबीतून वरती आलेला शेतकरी कुटुंबातला शेतकरी आहे. तो शहरामध्ये राहत असेल, आता आमच्या खेड्यातली शहरं झालीत, परंतु एक मोठा प्रतिसाद. मी आताच खोपोलीहून आलो, खोपोलीमध्ये मला 3-4 मिटिंग केल्या आणि एक प्रचंड अशी लाट आज हिंदुस्थानमध्ये आलेली आहे. मी इथल्या बिहार आणि उत्तर प्रदेशच्या लोकांना विचारलं, आमच्याकडे हीच परिस्थिती आहे. इंडियातल्या लोकांना आता मोदीला हटवायचं आहे आणि त्यालाच ईडीमध्ये टाकून आतमध्ये जेलमध्ये टाकायची अशी तयारी खऱ्या अर्थानं आपण केलेली आहे. गरिबाचं रक्त पिळून खाणारा हा पंतप्रधान याचा यामध्ये नैतिकदृष्ट्या बोलण्याचा अधिकार राहिला नाही आणि गरीब जनता आज गप्प आहे. पण उद्या जेव्हा मत द्यायला जाईल 13 तारखेला, ते मशालावरच बटन दाबणार आहे आणि मत देणार आहे. लोकांना आता सगळं कळतं, चोर कोण आणि चांगला कोण हे लोकांना सगळं कळतं. मला वाटतं या पारंपरिक आमचा मतदारसंघ आहे. उद्या 4 महिन्यांनी ते विधानसभा होणार आहे. विधानसभेला आम्ही बाळाराम पाटलांना या ठिकाणी उभं करणार आहोत. चांगल्या मतानं या ठिकाणी बाळाराम पाटील अशी मला खात्री वाटते. त्याचबरोबर मुसलमान आहे ते गद्दाराला कधी जवळ करत नाहीत. गेल्या वेळेला तो इकडे निवडून आला आणि बारणेंनी आज पक्ष बदललेला आहे आणि मोदीकडे गेलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तो निवडून आला आणि आज किती खोके घेतले मला माहिती नाही आहे, पण 50 खोके आमदारांना दिले, खासदाराला किती खोके दिले आम्हाला माहिती नाही आहे. आणि म्हणून या वातावरणात ही निवडणूक होते आहे. गेले 3-4 दिवस मी इथे आहे. रायगडमध्ये पण आम्ही एक महिनाभर प्रचार केला आणि त्या ठिकाणी आम्ही तटकरे यांना काढण्याचं काम केलं आहे आणि नक्की पण चांगल्या प्रकारे तो पडणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचे किमान 35 खासदार या ठिकाणी होतील अशी खात्री आम्हाला होते आहे. आणि म्हणून एक वेगळी ताकद, वेगळा विश्वास इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि इंडिया आघाडीचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं आज काम करतात ते बघितल्यानंतर याला आम्हाला बदला घ्यायचा आहे. या 10 वर्षामध्ये ज्यांनी ज्या पद्धतीची पिळवणूक केली आणि दमदाटी करून राज्य शासन चालवलं त्याचा शेवट करण्याची ही वेळ आलेली आहे. उद्या एक मत बटन दाबून तुम्ही याला संपवू शकता हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मला वाटतं की या ठिकाणी ज्या पद्धतीचं काम करतात आमचे इथे गोपाळ शेठ आहेत, दास प्रभुदास आणि सलीमभाई हे कार्यकर्ते आमचे आहेत.
सलीमभाई
मी आणि कॉर्पोरेटर रवी भगत आहे आणि गोपाळभाई पण कॉर्पोरेटर आहे, हे तुम्हाला मदत करतील.
शेतकरी कामगार पक्षाचे आमचे सर्व ज्येष्ठ म्हणजे आमचे जयंत पाटील साहेब, आमचे बालाराम पाटील साहेब आणि जे पक्षाचे पदाधिकारी नगरसेवक रवी शेठ, गोपाल भगत, आमचे सुरेश भोईर, इरफान खान हे असे सर्व आमचे म्हणजे कार्यकर्ते पक्षाचे होते. आणि आज जे जयंत भाईंच्या आज जी सभा झाली, थोडक्यात कॉर्नर सभा केली म्हणजे, आणि एकदम चांगली सभा झाली. आणि स्टील मार्केटचे जेवढे जे कामगार आहेत, लोक आहेत, सर्वांना जे लोकांना एक चांगला मेसेज दिला. आणि त्या दृष्टिकोनाने मी एकच आवाहन करणार की संजय वाघेरे पाटील यांना तुम्ही प्रचंड मतदानाने विजय करा आणि मशाल ही त्यांची निशाणी.
Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.